वासरांना jant nashak देताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात मी सांगते, पण त्याआधी Krushi kshetraला फॉलो नक्की करा. पशुधनामध्ये जवळपास 40 ते 45% जनावरांना जंताची बाधा झालेली दिसून येते. हे जंत जनावरांच्या आतड्यामध्ये जाऊन बसतात. परिणामी वासरांनी खाल्लेल्या अन्नाचं पोषण वासरांना मिळत नाही. वासराच्या जन्मानंतर 10व्या दिवशी पहिलं jant nashak दिलं गेलं पाहिजे. 6 महिने होईपर्यंत दर महिन्याला jant nashak द्यायला विसरू नका. 6 महिन्यानंतर दर 2 महिन्यांनी आणि vaasru 1 वर्षाचं झाल्यावर दर 3 महिन्यांनी jant nashak द्यावं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सतत एकाच प्रकारचं jant nashak वापरू नये. असं केल्यानं जंतांमध्ये त्या औषधाप्रती प्रतिकारशक्ती तयार होते आणि औषधाचा परिणाम कमी होतो. जंतनाशकाचं प्रमाण आणि योग्य औषध कसं निवडायचं हे तज्ज्ञांकडून जाणून घेणं महत्त्वाचं असतं. त्यासाठी नेहमी पशुवैद्यकाचा सल्ला घेत जा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या पशुपालक मित्रांसोबत लगेच शेअर करा.